अमरावती शहरात रविवारी 15 मिनिट बरसलेल्या पावसाने मनपा स्वच्छता विभागाचे पितळ उघडे पडल्याचे दिसून येत आहे. कृष्णानगर प्रवीण नगरातील नालीत कचरा साचल्याने धोधो बरसलेल्या पावसाने नालीतील कचरा रस्त्यावर आला, तर नालीत कचरा अडकल्याने पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याने अनेकांचे नुकसान झाले.
अमरावती शहरात रविवारी मुसळधार पाऊस कोसळला. यात मात्र अनेक प्रभागातील नालीत कचरा साचल्याने नालीतील पाणी रस्त्यावर साचले. याच साचलेल्या पाण्याने नागरिकांची तारांबळ उडाली. कुठे गुडघ्याभर पाणी साचले तर कुठे नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. अशीच अवस्था शहरातील जवाहरगेट मार्गावरील महात्मा_फुले मार्केट येथे दिसून आली. याच मार्केटच्या तळमजलामध्ये पावसाचे पाणी साचल्याने येथील व्यापारी त्रस्त झालेत. अशी समस्या अनेक वर्षांपासून होत असल्याची प्रतिक्रिया येथील व्यापाऱ्यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली. कित्येक वर्षापासून महानगरपालिकेला तक्रार करण्यात आली, मात्र यावर मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट करण्यात आले. जेव्हापासून मार्केट तयार झाले तेव्हापासून हीच समस्या आहे. अंडरग्राऊंड असलेल्या नालीत पाणी साचले आहे, येथून बाहेर पाणी काढण्याचा मार्ग नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा व्यापाऱ्यांनी स्पष्ट केली.
आता वळूया पुढील बातमीकडे.